Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा अतिशय सुंदर असा अनुभव आहे, स्मिताताईंचा अनुभव आहे आणि त्यांना त्यांच्या मुलाला 6 महिने खूप प्रयत्न करूनही जॉब मिळत नव्हता. सॉफ्टवेअरचे क्लासेस केले, खूप प्रयत्न केले, इंटरव्ह्यूज दिले, तरी पण त्यांच्या मुलाला जॉब लागत नव्हता. पण त्या स्वामी सेवा करायला लागल्या. गणपतीची सेवा, घोरकष्टोद्धरण स्तोत्र, गुरुचरित्राचं पारायण अशा ह्या सेवा करायला लागल्यापासून त्यांच्या मुलाला 15 दिवसाच्या आतच स्वामींनी प्रचिती दिलेली आहे. आणि ती कशी दिलेली आहे, काय सेवा केलेल्या आहेत ते ऐकण्यासाठी, हा अनुभव ऐकण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपण त्यांच्याच तोंडून हा अनुभव ऐकणार आहोत.
हा, मी स्मिता पोद्दार, चिंचवडवरून बोलतेय, पुणे.
हं.
तर मी माझ्या अक्कलकोटचेच सासरे आहेत ना, तर माझं लग्न झाल्यानंतर मी आधी काही लग्नाच्या आधी करत नव्हते. तर लग्न झाल्यावर माझे मिस्टर स्वामींचं करतात आणि मग त्यांचे बरेच माझा मुलगा झाल्यानंतर तो एक 7वी 8वीला होता, त्याच्यानंतर मग त्यांची बदली एकदम गोरखपूरला झाली. मग त्याच्यानंतर मला स्वामींचं म्हणजे करायचं खूप वाटायला लागलं. मी मठात जायची पुण्यामध्ये, गोगावले मठामध्ये, तर ते तिथे जाऊन मग स्वामींच्या सेवेमध्ये आले मी, ते आतापर्यंत आहे म्हणजे. पण आता कसं म्हणजे माझा मुलगा इंजिनियर झाला, त्याला खूप प्रॉब्लेम यायला लागला आणि त्याचं मर्चंट नेव्हीमध्ये सुद्धा झालेलं, पण तो त्याचं ट्रेनिंग करून आला ना तर त्याला जावंसं वाटेना नंतर, म्हणजे ते खूप अवघड आहे ना म्हणून.
हां, हां.
आणि मग मी पारायण तर माझे सुरू, काय म्हणाला,
किती वर्ष झाले तरी तुम्हाला? म्हणजे किती वर्ष झाले तरी स्वामी सेवेत?
मी 2012 का 14 पासून करती आले, 12, 13, 14, हा हो.
बापरे!
तर मला खूप तसे हो बरेच खूप चांगले अनुभव आले.
खूप दिवस झाले.
पण आणि त्याच्यातून माझी मुलं पण सगळी आता व्यवस्थित आहेत. आणि आता म्हणजे मला अनुभव या दादांचा, मला प्रदीप दादांचा कसं कळालं माहिती का, माझे आता मिस्टर खोपोलीला आता त्यांची साईट चालू आहे, तर तिथं त्यांना एकाने सांगितलं की काय मला आठवेना त्याचं नाव, स्वामींचाच मठ आहे बघा, अक्कलकोट सारखंच आहे तिथे.
हं, हं. हां.
तर तिथे आम्ही गेलेलो आणि त्याच्यानंतर मला दुसऱ्या दिवशी युट्यूबवरती हे दिसलं प्रदीप दादांचं. मला माहितीच नव्हतं काहीच, मी आपली पुण्यातच जायची आणि पारायण आणि ह्याच.
कुठलं दिंडोरी प्रणित पारायण करत होते.
हा हा
हा, तर मला 2022 मध्ये गुरुचरित्र पारायण करायची संधी मिळाली. पण मला माहिती नव्हतं तेव्हा. मी इथल्या मंदिरात जाते, मी शाहूनगरला राहते चिंचवडला. तर त्या मंदिरात जाते तर तिथं मला माहिती नव्हतं दिंडोरी प्रणित, मी दुसरं गुरुचरित्राचं करत होते.
हा हा.
तर तिथं गेल्यावर कळालं, पण ते करून म्हणजे पूर्ण झालं माझ्याकडून. तेव्हाच माझ्या मुलाचं काम झालेलं मर्चंट नेव्हीचं. आणि पण ते वेटिंग पिरियडला आता तो होता, म्हणून मग परत त्यांनी तो BE mechanical झालेला आहे, तर त्याच्यात त्यांनी मग परत डिझायनिंगचा केला. पण एक 5-6 महिन्यांना कुठूनच त्याला कॉल जॉब येत नव्हते.
हम्म.
4-5 महिने झाले, सगळीकडे टाकलेलं होतं. म्हणजे माझे दीर पण त्याच्यातलेच आहेत, तर त्यांना पण आश्चर्य वाटत होतं ह्याला कुठंच कसं काय येत नाही. तर ते प्रदीप दादांचं मला कळाल्यावर मी आपले सहज अशी बघत होते, म्हणून मग मी तुम्हाला त्या दिवशी मेसेज केला ना की मला हे कराल का, सांगाल का सेवा, म्हणजे मग फोनवरूनच मी विचारले ना.
हो हो.
हा, तर मग 11 तारखेला तुमच्याशी बोलले मी, मंगळवारी 12 तारखेला मग ते गणपतीचा जप आहे बघा, त्यांनी सगळी सेवा दिलेली.
हम्म.
तर मी ते गणपतीपासून चा जप ते सुरू केला पहिल्यांदा. आणि किती नंतर मग मी शनिवारची पण उपासना चालू केली मारुती मंदिरात जाऊन.
हा
फक्त मला कशा सगळ्याच सेवा सांगितली, बरेच पारायण ते, पण मला मी जमेल तशी खरं सांगते करते, म्हणजे माझ्याकडून होत नाही तेवढ्या.
हा हा हा.
पण मला ना किती बरं 26 तारखेला त्याला तो एका कंपनीत ना आधी इंटरव्ह्यू दिलेला होता. माझ्या मुलाचं नाव कुणाल आहे, तर त्यांनी दिलेला होता इंटरव्ह्यू. तर पण त्याचा ना तो रिजेक्ट झालेला, म्हणजे प्रॅक्टिकलमध्ये पास झाला आणि इंटरव्ह्यू मध्ये रिजेक्ट झालेला, म्हणून त्यांनी आशा सोडली.
हम्म.
पण अचानक तिथून
असे किती इंटरव्ह्यू दिले म्हणजे तुमच्या मुलाने?
दोन तिसराच होता तो, तर त्या तिसऱ्यामध्ये आणि ती कंपनी चांगली होती, त्याला वाटत होतं व्हायला पाहिजे, पण ते काय झालं नाही.
अच्छा
पण अचानक ना ह्या सेवेमध्ये आल्यापासून एक 25-26 तारखेला 27 तारखेला परत त्याला कळालं की आपल्याला गुरुवारी 28 तारखेला बोलवणार आहेत. तिथूनच कॉल आला त्यांचा, म्हणजे ओळखीचेच होते पण त्यांचा कॉल आला, म्हणजे वाटत नव्हतं की ते परत विचार करतील म्हणून.
अच्छा.
आणि गुरुवारी त्याला बोलवलं, तर गुरुवारी त्याचं सगळं म्हणजे पूर्ण झालं की त्याला घेतला. त्यांनी चांगल्या कंपनीत आहे हा आता तो. फक्त कसं आहे पगार फ्रेशर, हो हो हो, फ्रेशरच होता.
हा हा. म्हणजे फ्रेशर होतं कस, म्हणजे सुरुवातच होती जॉबची? अच्छा
म्हणजे त्यांनी बरेच प्रयत्न केले पण त्याला मिळत नव्हतं. त्याचं मर्चंट नेव्हीमध्ये झालेलं ना, मग त्यामुळं त्याचं वर्ष तसं तर त्यांनी तिकडे ट्रेनिंग घेतलेलं आणि नंतर त्याला गॅप झालेला हो.
अच्छा, म्हणजे गॅप झाला होता. हा.
आणि बरेच बरेच प्रयत्न करून सुद्धा होत नव्हतं त्याचं. तर ते तो रिजेक्ट झालेला असताना त्याच कंपनीतून त्याला कॉल आला परत आणि गुरुवारीच समजलं मला की त्याचं काम झालं म्हणून. म्हणजे असं वाटलं की अगदी मला म्हणजे ह्या सेवेत आले की लगेच मला प्रचिती आली, म्हणजे मग खूप बरं वाटलं अगदी ऐकून.
अच्छा.
पण माझ्याकडून खरी तेवढी होत नाहीये सेवा. पण आता आमच्या मंदिरात, माझ्या इथं मंदिर आहे स्वामींचं ना, तिथं दुसरं माझं आता मी गुरुचरित्र पारायण चालू आहे, उद्याचा शेवटचा दिवस आहे, ते आता पूर्ण करते.
हं. हा, ते प्रकट दिनानिमित्त चालू असेल ना?
हो हो हो, प्रकट दिनानिमित्त चालू आहे.
हं. हो.
हा, तर ती पण संधी मिळाली मला पारायण करायची. म्हणजे खूप इच्छा होती की आता मी ह्याच्यासाठी करू का, म्हणजे तुमचं कळायच्या आधी. मग आणि मग नंतर मला समजलं की मंदिरात आहे आणि मग नंतर तुमच्याकडून सुद्धा समजलं की असे असे त्याच्यामध्ये पण गुरुचरित्र आलं ना, म्हणून मग मी केलं ते आता म्हणजे.
खूप म्हणजे खूप तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला मंदिरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायला मिळतंय.
हो खरंच. हो हो, सामूहिक पारायण मी दुसऱ्यांदा करते आणि मला आणि पहिल्यांदा सुद्धा माहिती नव्हतं दिंडोरी प्रणित आहे, म्हणजे पोथी आहे ती, कारण मी गोगले मठात जाते ना अजून पण, तर तिथं त्यांची वेगळी पोथी आहे गुरुचरित्र, ते फार म्हणजे थोडक्यात आहे सारांश.
हा हा.
तर ही खूप मोठी आहे ना दिंडोरी, खूप छान वाटलं मला खरं. आता मी दुसऱ्यांदा पण माझी इतकी इच्छा होती ना आणि मला म्हणजे झालं माझ्याकडून करून घेतलं स्वामींनी.
हो.
आता उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे मला खूप फक्त एकच आहे की अजून समाधान नाही, म्हणजे त्याचा पगार थोडा खूप कमी दिलाय, ट्रेनिंग वाढवले त्याचं, एक 6 महिन्यांचं झालंय.
हा. नाही ताई, सुरुवातीला कसं असतं, प्रत्येकाला पगार कमीच असतात, पण कंपनी चांगली भेटण्याशी आपल्याला मतलब असतो.
हा. हो हो. हा.
आणि पहिले काय करायचं, शिकून घेण्याचं. तुम्ही जास्त शिकून घेता ना तेवढे पुढे फायदा होतो मग.
हो हो. बरोबर बरोबर आहे. आणि त्याला सगळे मित्र पण म्हणाले, अरे एवढी चांगली कंपनी आहे तर किती पगार दिला नाही तरी तू त्या कंपनीत जा. IT कंपनीमध्ये लागला होतो कोथरूडला.
हो हो, छान भेटलं मग.
हो हो, त्यामुळं मला म्हणजे खूप मला पण आश्चर्य वाटलं की खरंच स्वामींनी परत एकदा संधी दिली त्याला. <laughs> त्यामुळे मला पण खूप बरं.
तसंच म्हणावं लागेल ना, तुमच्या सेवेला फळ दिलं लगेच स्वामींनी.
हो हो, खरंच आहे खरंच. आणि गुरुवारी समजलं मला तिथं तो मी तिकडे मठात गेलेले पुण्यामध्ये, गोगावल्यांचा मठ आहे, तुम्हाला बघा ऐकून माहिती असेल तर.
हम्म.
तर तिथे मी गेलेले.
हो, ऐकून आहे.
हो, आणि मग मी घरी येताना मठातून घरी आले, मी आणि मिस्टर गेलेले, आणि मला गाडीत कॉल आला कुणालचा की असं असं माझं झालेलं आहे काम म्हणून, सर ह्याचं इंटरव्ह्यूचं, नोकरीचं इंटरव्ह्यू घेतला नाही त्याचा, फक्त असं विचारलं त्याला सगळं, पण झाला म्हणजे मग.
हम्म.
आणि 1 तारखेपासून तो जॉईन झाला आता कंपनीत, आता ट्रेनिंग चालू आहे.
हो का?
हो हो हो.
खूप छान घेत केलं म्हणजे झालंय त्याचं.
हो हो, खूप छान. हो हो.
आणि कोणती कोणती सेवा करत होते तुम्ही?
कोणती म्हणालात? मी फक्त मी आधी मठात जात होते, ती सेवा चालूच होती माझी. आणि नंतर मग मला दिंडोरी प्रणीतचं समजलं ना, तर मी एक 2-3 वर्ष स्वामी चरित्र पारायण चालू दर गुरुवारी मी करते, अजिबात गुरुवार चुकवतच नाही, स्वामी चरित्र पारायण करतेच.
हम्म. हा
आणि आता मग तुमचं समजल्यापासून मी ते त्यांनी सांगितलेलं ना गणपतीची सेवा, गणपतीचा जप, हा तर तो जप म्हणजे मंदिरात जाऊन त्यांनी सांगितलं तसं अगदी सगळं करत होते.
हा.
तर अगदी मला म्हणजे किती 15 दिवसातच म्हणावं लागेल ना, किती का 11 12.
हम्म हम्म. बघा, गणपतीची सेवा आपण 120 दिवसांची करतो, पण तुम्ही सुरुवात करून 15 दिवस झाले कीच तुम्हाला अनुभव आला.
हो हो हो, अगदी म्हणजे मला खरं वाटलं अगदी. आणि ते घोरकष्टोद्धरण स्तोत्र ते पण मला काय माहिती खूप मनापासून वाचावं असं वाटलं आणि मी रोज 21 वेळा वाचते. आणि तिथे पण मंदिरात हो खूपच म्हणजे खूप मला अनुभव असं म्हणजे खूप छान वाटतं मला ते.
खूप छान आहे ताई ते, खूप म्हणजे खूप छान आहे ते.
असं कंटाळाच येत नाही 21 वेळा म्हणायचं तर बापरे कसं म्हणू, असं काही नाही वाटत.
एका वेळेला पाठांतर होऊन जातं ते.
हो, अगदी पाठ पण झालं आता माझं. आणि आता मी जाते ना गुरुचरित्र पारायणला, तर तिथं पण घेतात, एकदाच घेतात पण घेतात तिथं.
हो, खूप छान आहे ते, त्याचा अनुभव पण खूप खूप छान येतात.
हो, खूपच खूप छान आहेत, खूप छान आहेत. फक्त ते मला मारुतीची सेवा मात्र मी जप करत नाही, म्हणजे खूप काय काय आहे ना हो, तेवढा वेळ मिळत नाही खरं, असं म्हणायला नको, काय होत नाहीये, पण ती खूपच आहेत. आता नवनाथाचं पारायण पण मला सांगितलं आणि तीन सांगितलं मला गुरुचरित्राचं. आता मी जमेल तशी करेन, म्हणजे आता करून घेते.
नवनाथ पारायण पण सांगितले का तुम्हाला?
हो, नवनाथ पारायण सांगितलंय, गुरुचरित्र, आणखीन काहीतरी सांगितलंय परत त्या ह्याच्यामध्ये रामरक्षा, म्हणजे सगळं जेवढं करायला सांगितलंय तेवढंच मला वाटतंय सगळं मला सांगितलं असेल. पण मला जेवढं जमतंय ना तेवढंच मी आत्ता करतेय. होत नाहीये हो एवढं सगळं करायचं, तरी पण मी ते सकाळी म्हणून जातेच घोरकष्टोद्धरण स्तोत्र, परत तो जप करते मी गणपतीचा.
हम्म.
हो, तेवढं मात्र करून जाते. आणि आता चालूच आहे पारायण गुरुचरित्राचं. आणि त्या दादांनी पण सांगितलेलं त्याच्यात आलं, आणि माझी इच्छा त्याच्या आधीपासून होती पारायण करायची, आणि ते तुम्ही पण सांगितलं ना, म्हणून मग लगेच आणि मला चान्स मिळाला आता स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त.
आणि कोणती कंपनी आहे ताई मुलाची?
हम्म. त्याची 3M म्हणून कंपनी आहे, IT company.
कोणती?
3M म्हणून आहे.
अच्छा अच्छा, खूप छान कंपनी मिळाली मग.
हम्म. हो हो, चांगली मिळाली एकदम. आता फक्त ट्रेनिंग पिरियड 6 महिन्याचा दिला आहे.
हं.
त्याचं म्हणणं आहे की 3 महिन्याचंच पाहिजे खरं तर. मी म्हणलं अरे कदाचित तुझं काम बघून सुद्धा ते पण करून घेतील, कमी कमी पण होईल म्हटलं, असं पॉझिटिव्ह विचार करायचा. म्हणजे मी तर सगळं पॉझिटिव्ह सांगत असते त्याला. तो म्हणजे त्या बाबतीत थोडा नाराज आहे, पण होऊ शकतं ना काही, असं सांगू शकत नाही आपण.
हो हो, काय काही पण होऊ शकतं. स्वामी आपल्या शेवटच्या क्षणाला पण चमत्कार करतात, त्याच्यामुळे आपण स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि सेवा करायची.
हो, स्वामी हा करतात, बरोबर आहे. हो हो हो, बरोबर आहे. हो बरोबर आहे, अगदी अगदी. तो आत्ता 12,000 पगार देतात हा, तरी पण त्याचं काही नाही की मला चांगली मिळाली ना, ठीक आहे म्हणाला, असून देत म्हणाला.
पहिले फ्रेशरला कमीच असतो सगळ्यांना, फक्त शिकून घेण्याचं, आपल्याला शिकून घेतलं की नंतर पेमेंट वाढतात.
कारण हो बरोबर आहे. हो हो हो. नाही, त्याच्यातून स्वामी करतीलच त्याचं चांगलं, एवढा विश्वास आहे माझा. आणि आणि मला खूप बरं वाटलं तुमच्या ह्याच्यात आल्यामुळं सुद्धा, म्हणजे लगेच अनुभव आला की आपल्याला वाटतं ना की बाबा खरंच झालं म्हणजे काम ह्याचं.
हो हो.
हम्म.
बाकीचे काही अनुभव आले ताई आणखीन?
फक्त आता मला खूप वेळ सांगायला म्हणजे आता असे किती वर्ष आहेत ना त्याच्या, त्यामुळे बरेचसे असे अनुभव आहेत की. आणि त्या दिवशी मी काय झालं, मठातून येत होते घरी, गाडीतूनच येत होते, तर मला मिस्टरांच्या मित्राचा कॉल आला मिस्टरांना की अशा अशा, म्हणजे आता त्यांना पण कसं सांगावं असं वाटलं बघा ना, की माझ्या शेजारी स्वामींच्या पादुका आल्यात अक्कलकोटवरून, बाळाप्पांच्या कडून, बाळाप्पांच्या महाराजांच्या तिथून.
हम्म. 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 हा हा.
हा, तर त्या शेजारच्याच घरी आलेले आहेत, तर तुम्हाला यायचं असेल तर या. मग हे लगेच मी आता गुरुवारीच निघालेले घरी आणि ऐकले, मी म्हटलं जाऊया संध्याकाळी 8:30 पर्यंत होतं दर्शन. मग आम्ही संध्याकाळी परत मी राहते ते तिथून 1-1.5 तासाचं अंतर आहे, पण गेलो आम्ही.
हम्म.
त्यामुळे त्या पादुका ओरिजिनल पादुका होत्या वरती ठेवलेल्या आणि खाली अभिषेक केलेल्या चांदीच्या पादुका होत्या. पण झालं मला म्हणजे संधी मिळाली की बरं झालं, म्हणजे खूप छान वाटलं त्या दिवशी मला.
हम्म.
गुरुवारचा दिवसच तोच सगळा चांगला गेल्यासारखा झाला अगदी. <chuckles> हो, खूप छान, खूप हो ना.
खूप छान झालं, खूप छान.
त्यामुळे मला खूपच अगदी बरं वाटलं. आणि तसे खरं सांगायचे तर खूप आहेत, पण आता किती सांगू <chuckles> असं वाटतंय.
आता तुम्हाला काय जेवढं सांगता तेवढं सांगा, नंतर मग काही नंतर काही सांगा मग.
<chuckles> हा, नाही ठीक आहे. आता फक्त ह्याच अजून त्याच्यातच त्याचं चांगलं होऊन देत हीच इच्छा आहे माझी. अजून त्याचं कमी होऊन देत पिरियड थोडा, त्याला वाटते 6 महिने खूप आहेत, पण ठीक आहे म्हणाला तरी तो ट्रेनिंग पिरियड.
हम्म हम्म.
तो 3 महिन्याचा पाहिजेल होता. बघूया काही तर चमत्कार केलेला स्वामींनी तर बरं होईल <chuckles> असं म्हणायचं आपण.
होईल होईल, चमत्कार होतील.
हो <laughs> हो हो.
तुमचं पारायण चालू आहे गुरुचरित्राचं, त्याच्यानंतर तुम्हाला नवनाथ पारायण सांगितलेत ना, ते नवनाथ पारायण पण सुरू करा तुम्ही, त्याच्यातून पण होईल.
हो का? बर.
हो.
बर बर. तिथे असतं मंदिरात. मग मी घरात नाही जास्ती करत, म्हणजे पाळलं जात नाही ना एवढं आपलं. मला मुलगी पण आहे, मग परत अडचणी असतात, म्हणजे एवढं मी पाळत.
हा हा. मग नवनाथ पारायण मंदिरात करून घेतात की नाही, म्हणजे आता तुमचं ते केंद्रावर डिपेंड असेल.
हो घेतात आमच्या इथं. मी केंद्रात नाही जात, आमच्या इथं मंदिर आहे ना, तर तिथं मंदिरात वरती हॉल आहे, तर तिथं घेतात ते.
अच्छा, मग तिथे तिथे घेत असतील तर अगदी चांगलं आहे, कारण मंदिरामध्ये केलेलं तर खूप चांगलं घरी करण्यापेक्षा पण, कारण मंदिरातली जी काही ऊर्जा असते ना ती खूप म्हणजे पॉझिटिव्ह राहते ना तिथे मंदिरामध्ये, त्याच्यामुळे मंदिरात केलेलं तर आणखीन चांगलं.
हो. हो का? बरं. हा हा हा. हो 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 बरोबर. बरोबर आहे. हो हो. चालेल, मी कधी वाचली नाही पोथी ती, पण बघेन म्हणजे कधी मिळाला चान्स तर करीन. सांगितलंय आता त्यांना.
खूप चांगली आहे नवनाथ पारायण तर खरंच खूप, म्हणजे तुम्ही जर केलं ना तर असं वाटेल तुम्हाला मी आणखीन करावं की काय, इतके आणि अनुभव तर त्याचे ऐकले ना तुम्ही तर खूप म्हणजे तुमचा विश्वास पण बसणार नाही, इतके भयानक अनुभव आहेत नवनाथ पारायणाचे.
हो ना. हा <chuckles> हा. हो ना रे बापरे.
हो.
फक्त अवघड आहे म्हणतात. आता ह्याचे पण जे सगळे रूल्स आहेत ना ते सगळे मी फॉलो करते. गुरुचरित्र पारायणचे पण.
नाही नाही, अगदी सेम तसंच नवनाथ पारायण आहे.
काय खायचं काय
तुम्ही जे गुरुचरित्राला जे फॉलो करता ना नियम, तेच तुम्ही नवनाथ पारायणाला जरी फॉलो केले तरी पण चालतं.
तसंच आहे का? बर बर. हा हा हा. बर.
फक्त एवढंच आहे की उद्यापनाला तुम्ही 9 बालक जेवू घालायचे असतात. जोडपत्र घालायचंच असतं एक, पण बालक पण जेवू घालायचे असं.
हो बर बर. बर बर. हो का? बर बर.
हो.
हम्म ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
जशी चालू आहे तुमची सेवा अगदी तशीच चालू ठेवा. बघा तुम्हाला आणखीन अनुभव येतील आणि मुलाचं पण छान होईल बघा.
हो हो हो. आणि मला इच्छा आहे, बघूया मला आता कधी बोलवतात, की मला तिथे पण यायचंय प्रदीप दादांच्या मठात पण. बघूया म्हणजे कधी माहिती नाही आता मी कधी येईल, पण मला आहे इच्छा यायची.
हा हा हा. हो हो, खूप छान आहे तिथे पण मठ, जाऊन या तुम्ही.
हो हो हो, मी बघितले युट्यूबला, बघितलं मी मिस्टरांना पण सांगितलं, तिथे एक त्यांचं काम चालू आहे ना नाशिकला.
हो. हा हा.
हा, तर ते आतमध्ये आहे ना तो मठ काहीतरी, बघितलं मी.
नाही, नाशिकच्या अलीकडे आहे. तिथून नाशिक थोडस पुढे राहतं.
अलीकडे आहे हो. बर बर, नंदुरबार काय का?
सिन्नरच्या जवळ जवळ आहे.
हा हा हा.
नांदूर शिंगोटे घाटाच्या थोडस जवळ आहे.
बर बर. हम्म हम्म.
तिथे कोणालाही विचारलं प्रदीपदादांचं मठ कुठे तर ते लगेच सांगतील.
बर बर बर, चालेल चालेल.
हा.
अगदी नक्की मला जायची तर इच्छा आहे, बघूया कधी योग येतो माझा तिथे जायचा. <chuckles> हो ना.
हो तेच ना.
हम्म. चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल, मी शेअर करते ताई हा अनुभव.
हो हो हो, करा करा, चालेल.
हो चालेल चालेल. आणि बाकीचेही काही तुमचे जर अनुभव असतील ना तर मग सांगा मला, मी एक दिवस फोन करेल तुम्हाला जसं, किंवा तुम्ही करा आणि मग बाकीचे राहिलेले तुमचे अनुभव शेअर करा.
चालेल चालेल. <laughs>
छान आहे अनुभव, कारण अनुभव यायला पण मनापासून सेवा करावी लागते ना.
हो हो आहेत, पण काय होतं माहितीये का?
हा.
हो, पण अनुभव पण येतात, पण तेवढा मला त्रास पण होतो खरं माहितीये का? म्हणजे असं काही वेळेस वाटतं की आपण इतकं करून सुद्धा आपल्याला इतका त्रास का होतो, असं पण वाटतं ना.
आपली जी काही नकारात्मक शक्ती असते, वाईट शक्ती असते, ती आपल्याला सेवा करू देत नाही, त्याच्यामुळे त्रास होतो.
हो का? हम्म हम्म. हम्म, म्हणजे असं.
पण तुमची जसजशी सेवा वाढत राहील ना तस तसं बरोबर तुमचा त्रास कमी होत जाईल.
हम्म हम्म, बरोबर आहे ते.
एकदा का वाईट शक्ती तुमच्यातून निघून गेली तर तुमच्या मनामध्ये किंवा आसपास फक्त पॉझिटिव्ह ऊर्जाच राहते, कारण सेवा आपली वाढलेली असते ना, त्याच्यामुळे मग त्रास कमी कमी होत जातो.
हो हो, बरोबर हो.
तर बघा, आपल्या स्मिताताईंचा अनुभव खरंच खूप सुंदर होता. जिथे सगळे दरवाजे बंद होतात तिथे फक्त आपल्या स्वामी महाराजांचा दरवाजा उघडा असतो. जिथे सगळे प्रयत्न संपलेले असतात तिथे फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराजांची लीला चालू होते. आपली जो मनापासून सेवा करतो त्याला खरंच स्वामी महाराज प्रचिती देतात म्हणजे देतात, फक्त थोडा संयम ठेवायला हवा. यांच्या मुलांनी 6 महिने खूप प्रयत्न केले, म्हणजे मोठ्या कंपनीमध्ये, नामांकित कंपनीमध्ये त्याचं सिलेक्शन व्हावं असं वाटत होतं, पण ते होत नव्हतं. पण स्वामींच्या कृपेने स्वामींची सेवा करायला लागल्यापासून नामांकित कंपनीमध्ये सिलेक्शन झालं आणि स्वामींनी खूप मोठी अशी प्रचिती दिली या ताईंना. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.